राजुरा ग्रामस्थ व बेळावासियांच्या विविध मागण्यांसाठी गिरीश चौधरी यांनी मागील 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत 3 दिवसीय आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनाची सांगता नायब तहसीलदार राजीव दंडाळे यांच्या हस्ते करण्यात आली होती. यामध्ये गिरीश चौधरी यांनी अन्नत्याग आंदोलन व राजुरा गाव व बेळावासीय साखळी उपोषणाला बसले होते. यामध्ये राजुरा येथील बेळावासियांच्या घरकुल जागेवर अवैध अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आलं असल्याचं निदर्शनास आलं होतं. या संदर्भात राजुरावासियांनी प्रत्यक्षात भेटून अनिलजी भटकर, जिल्हाधिकारी निवासी अमरावती व तहसीलदार विजय लोखंडे यांना निवेदन दिलं होतं. परंतु अजूनही यावर कुठलीही कार्यवाही झाली नसून अतिक्रमणही हटवण्यात आलं नाही. राजुरावासियांना व बेळावासियांना घरकुलासाठी आरक्षित जागा निकिता हुंका पवार व त्यांच्या संस्थेने हडपली आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. त्या जागेवर झालेलं अतिक्रमण काढण्याबाबत दिनांक 15 जून 2025 रोजी निवासी उपजिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी या संदर्भात त्यांना निवेदन देण्यात आलं होतं. मात्र अजूनही कार्यवाही झाली नसल्याने आता मागण्या पूर्ण न झाल्यास 9 ऑगस्ट क्रांती दिन रोजी मोठे साखळी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा जाणता युवा संघटक गिरीश चौधरी व ग्रामस्थांनी दिलाय. या संदर्भात प्रशासनाला लेखी पत्र देण्यात आलंय. Bureau report, RCN news.